मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून एक 6 महिन्यासाठी 1,10,000 युवकांना प्रशिक्षण दिले आणि त्यांना प्रशासनामध्ये सामील करून घेतले. त्यांना फक्त 6 महिन्यासाठीच दिले आहे. 6 महिन्यानंतर परत ते बेरोजगार होणार आहेत. मग त्यांना 6 महिन्यानंतर कुठेतरी मुदतवाढ भेटावी आणि मानधन पण असं 10,000, 6,000 आणि 8,000 आहे, ते पण वेळेवर होत नाही. मग आपल्या माध्यमातून
हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण मध्ये जे विद्यार्थी लागले त्यांच्यासाठी आहे. शासनानं काय केलं होतं, ही योजना 6 महिन्यासाठी चालू केली होती. निवडणुकीच्या तोंडावर ही योजना चालू केली, पण आता निवडणूक झाल्याच्या नंतर शासन काय म्हणते, हा, सुशिक्षित बेकार.
सुशिक्षित बेकार.
आता निवडणूक झाल्यावर शासन पलटी मारायला लागली की बाबा ही योजना आमच्याकडे बजेट नाही किंवा अजून काही गोष्टी असतील त्याच्यामध्ये.
लाडकी बहीण तसं लाडका भाऊ हा.
6 महिन्यासाठीच ह्याचा कार्यकाल आहे आणि त्यांच्या GR मध्ये त्यांनी असं नमूद केलं की ज्या स्थापनेला जर गरज असेल यांची
4.5चा मुद्दा काय म्हणले अजून त्याच्यामध्ये सांगतो. ज्या स्थापनेला गरज आहे तर त्या स्थापनेनं त्यांना पुनर्नियुक्ती किंवा तिथं कायमस्वरूपामध्ये त्या प्रशिक्षणार्थीला रोजगार मिळावा. आता सबंध पूर्ण महाराष्ट्रातून 1,30,000 प्रशिक्षणार्थी आहेत आणि 62,000 सध्या जॉईन आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनीही सांगितलेलं आहे आणि मंगल प्रभात यांनी सांगितले की 50% लोकांना तिथंच कायमस्वरूपी रोजगार मिळेल.
कंटिन्यू करणार 50%
आणि याच्यामध्ये दादा, याच्यामध्ये
हे स्वप्नील, स्वप्नील.
स्वप्नील दादा. आणि दादा याच्यामध्ये.